नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा आपण आज जो 12वीचा मराठी विषयाचा जो पेपर झाला त्या मराठी विषयाचे जी पेपरची जी उत्तरं आहेत ती पेपरची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा कृतीपत्रिका आहे, 80 मार्काचा हा 12वीचा फायनलचा पेपर होता पहा बोर्डाचा. पहा याच्यामध्ये विभाग पहिला आहे गद्य कृती, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती कर, 8 मार्क होते. पहा त्यामध्ये पहिला आहे कारणे लिहा, त्याला 2 मार्क. अनेक अपघात होतात कारण, पहा अनेक अपघात होतात कारण आपल्याला काय करायचं होतं, उतारा वाचून त्याची कारणं लिहायची होती. पहा याच्यामध्ये अनेक अपघात होतात कारण आहे पुढचे वाहन मागे टाकून पुढे जाण्याच्या हव्यासामुळे अपघात होतात. काय तर पुढचे वाहन मागे टाकून पुढे जाण्याच्या हव्यासामुळे अपघात होतात. अस्वाभाविक वेग कमी करावा कारण स्वत्व व स्वस्थता टिकून ठेवण्यासाठी. पहा अस्वाभाविक वेग कमी करावा काय कारण आहे, स्वत्व आणि स्वस्थता टिकून राहण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी अस्वाभाविक वेग कमी करावा लागतो. पहा विधाने पूर्ण करा. वाढता वेग म्हणजे काय तर ताण. रात्रीच्या वेळी विलक्षण वेगाने धावणारी गाडी काय आहे, रातराणी. म्हणजे आपल्याला उतार्याच्या आधारे ही उत्तरं लिहायची होती. पहा हे जे उतारा आहे हा उतारा आपल्याला वाचल्यानंतर आपल्याला त्याच्यावरचे हे उत्तरं व्यवस्थित लिहिता आले असते. त्यानंतर पहा स्वमत अभिव्यक्तीमध्ये आहे वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी हे तुमच्या शब्दात लिहा. पहा आता या ठिकाणी लिहिलं वाहतुकीच्या नियमांचे पालन करा, वेग मर्यादित ठेवा, सिग्नल आणि ट्रॉफिक चिन्हाचे पालन करा, अचानक ब्रेक लावणे व अचानक दिशा बदलवणे टाळा, मोबाईल फोनचा वापर करताना वाहन चालवू नका किंवा मद्यपान किंवा धूम्रपान करून वाहन चालवू नका. अशा पद्धतीचे वाहन चालवताना आपण काळजी करणं गरजेचं होतं. पहा त्यानंतर आहे वरील खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, उत्तरे लिहा. लेखकाला दातदुखीचा संशय येण्यामागचे कारण लिहा. काय कारण लिहायचं होतं तर परशा पैलवानासारखा मस्त गडीसुद्धा दातापुढे चारी मुंड्या चीत झालेला पाहिल्यामुळे लेखकाला दातदुखीचा संशय येण्याचं कारण त्या ठिकाणी निर्माण झालं. त्यानंतर लेखकाच्या दृष्टीने परशा विचारत असलेला उर्मट सवाल लिहा. तर कोणता सवाल परशा विचारत होता, काय र कुठं निघालास, हा जो सवाल आहे तो परशा विचारत होता आणि लेखकाच्या दृष्टीने तो उर्मट सवाल होता असं त्या उतार्यावरून आपल्याला लक्षात येतंय. त्यानंतर परशा पैलवानाची दोन वैशिष्ट्ये लिहा. तर परशा पैलवानाची दोन वैशिष्ट्ये, पहिला आहे लांडग्याशी एकटा झुंजणारा कोण तर परशा पैलवान. त्यानंतर छाती इतकी पुढे काढायचा की अनेकदा त्याची छाती दिसायची आणि अर्ध्या मिनिटांनी चेहरा, अशा पद्धतीचं त्याचं वैशिष्ट्य या परशा पैलवानाची दोन वैशिष्ट्ये आपल्याला लिहायची होती. पहा म्हणजे हा जो उतारा आहे तो व्यवस्थित वाचल्यानंतर आपण व्यवस्थित उत्तरं लिहिणं अपेक्षित होतं. पहा ही जी उत्तरं तुम्ही जर बरोबर लिहिली असतील तर तुम्हाला मार्क मिळणार आहेत. तर त्यानंतर स्वमत अभिव्यक्तीमध्ये परशाचे व्यक्तिचित्र तुमच्या शब्दात लिहा, दातदुखीच्या अनुभवाचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. पहा हे आपल्या स्वमताने त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित होतं. त्यानंतर खालील उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती कर. खऱ्या मित्राचा धर्म कसा नसावा ते लिहा. पहा आता म्हणजे कारण नसताना प्रशंसा करणे हा खऱ्या मित्राचा धर्म नसावा असं लिहिलेलं आहे. पहा, कारण नसताना प्रशंसा करणे हा खऱ्या मित्राचा धर्मच नव्हे. त्यानंतर सूर्याला मित्र का म्हणतात ते विशद करा. सूर्याच्या सानिध्यात असताना पूर्ण प्रकाशात असल्याचा भरवसा आपल्याला येतो, म्हणजेच त्या ठिकाणी सूर्याला मित्र असं म्हटलं आहे. पहा, या ठिकाणी आहे सूर्याला मित्र का म्हणायचं, तर पहा त्याच्या सानिध्यात असताना पूर्ण प्रकाशात असल्याचा भरवसा आपल्या मनात वाटत असतो व त्याच्या साक्षीने वावगे कृत्य करण्याची आपल्याला शरम वाटते, म्हणूनच सूर्याला काय म्हटलं जातं, मित्र म्हटलं जातं. त्यानंतर खऱ्या मित्राची गुणवैशिष्ट्ये लिहा. पहा, खऱ्या मित्राची गुणवैशिष्ट्ये काय आहेत, तर प्रसंगी सुमधुर प्रशंसा करणारा, दीर्घगंभीर शब्द, प्रेमळ उत्तेजन देणारा, सहानुभूतीमय सांत्वन करणारा आणि कठोर उपदेशवाणी असणारा अशी खऱ्या मित्राची गुणवैशिष्ट्ये त्या ठिकाणी लिहिणे अपेक्षित होतं. 2 मार्काचा हा प्रश्न होता. पहा, त्यानंतर विभाग 2 पद्य. खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती कर. पहा, एका शब्दात उत्तरे लिहा. कवीच्या सवे गीतापरी राहणारी काय असणार आहे, आशा. कवीचा लळा ज्याला लागला ते दुःख. त्यानंतर खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोध आणि लिही. सर्वांमध्ये मिसळून मी माझे वेगळेपण जपतो, यामध्ये लिहिणं गरजेचं होतं. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. त्यानंतर माझा प्रकाशमान होण्याचा सोहळा माझ्यासाठी नाही, म्हणजे माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा, हे या कवितेतील शोधून वाक्य लिहिणं अपेक्षित होतं. पहा, म्हणजे या कवितेवर आधारित आपण व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं लिहिली असतील. त्यानंतर अभिव्यक्तीमध्ये सुख आणि दुःख याच्याविषयी तुमच्या भावना स्वतःच्या शब्दात स्पष्ट करा. सुख आणि दुःख ही जीवनाचे अविभाज्य भाग आहेत. दुःखात आपण निराश होतो तर सुखात आपण आनंदी होतो. म्हणजे सुख आणि दुःख याविषयी तुमच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही शब्दात लिहू शकता. 4 मार्कासाठी हा प्रश्न होता. त्यानंतर खालील ओळीचा अर्थ लिहा. पहा, त्याचबरोबर खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा. काव्य सौंदर्य आणि रसग्रहण या ठिकाणी आपल्याला काय करायचं होतं, ओळींचं लिहायचं होतं. त्यानंतर विभाग तिसरा होता साहित्य प्रकार कथा. एका वाक्यात उत्तर लिहा. कथानकाचे प्रयोजन लिहा. मनात निर्माण झालेले भावाशय वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी कथन करणे हे कथानकाचे प्रयोजन होते. पहा, त्यानंतर नाट्यमयता निर्माण होणारा घटक लिहा. तर कथेच्या चांगल्या वाईट संघर्षातून नाट्यमयता निर्माण होते. कथेच्या चांगल्या वाईट संघर्षातून काय होते, नाट्यमयता निर्माण होते. हा नाट्यमयता निर्माण करणारा घटक आहे. पहा, त्यानंतर पुढे होतं कथाकाराच्या पात्र या शब्दारूप प्रतिमेची 2 वैशिष्ट्ये लिहा. पहा, पात्र म्हणजे वास्तव्यातील माणसाप्रमाणे रेखाटन आणि स्वनिर्मिती ही पात्र या शब्दरूप प्रतिमेची 2 वैशिष्ट्ये होती. पहा, त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही दोन कृती या ठिकाणी आपल्याला सोडवायच्या होत्या. त्यानंतर व्याकरण व लेखन याच्यामध्ये पहा, योग्य पर्याय निवडा. हा आनंद सर्वत्र असतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य ओळखा. हा आनंद सर्वत्र असतो का, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर होतं पहा. त्यानंतर सूचनेप्रमाणे सोडवा. किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री, विधानार्थी वाक्य. पहा, विधानार्थी वाक्य कसं बनवायचं होतं तर काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला अशा पद्धतीचं वाक्य त्या ठिकाणी विधानार्थी बनवायचं होतं. त्यानंतर योग्य पर्याय निवडा. नीलकंठ या सामासिक शब्दातील समास ओळखा. पहा, नीलकंठचा सामासिक शब्द आहे म्हणजे सामासिक समास आहे बहुव्रीही समास, म्हणजे दुसऱ्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. दश दिशा या सामासिक शब्दातील समासाचे नाव लिहा. कर्मधारय समास किंवा द्विगु समास असं दश दिशा या सामासिक शब्दातील समास. पहा, द्विगु समास लिहिणं अपेक्षित होतं. त्यानंतर योग्य पर्याय निवडा. दलालांनी मार्गदर्शन संपवून चहा मागवला या वाक्यातील प्रयोग ओळखा. पहा, आता या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? दलालांनी मार्गदर्शन संपवून चहा मागवला, तर या वाक्यातील प्रयोग आहे कर्मणी प्रयोग, म्हणजे पर्याय क्रमांक 3 अचूक होता. पहा, कर्मणी प्रयोग. त्यानंतर कर्तरी प्रयोग असलेले वाक्य शोधून लिहा. श्वेता गाणे म्हणते हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे, श्वेता गाणे म्हणते. त्यानंतर योग्य पर्याय निवडा. पहा, या ठिकाणी फुलगळे फळ गोड झाले, बीज नुरे डौलात तरुडुले, तेज जळे बग ज्योती पाजळे, का मरणी अमरता ही न खरी या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. या ठिकाणी अलंकार आहे अर्थांतरन्यास हा अलंकार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे अचूक होतं. पहा, त्यानंतर जमीन आसमानाचा फरक असणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून ओळखा. म्हणजे जमीन आसमानाचा फरक असणे म्हणजे खूपच फरक असणे, आणि जमीन आसमानाचा फरक असणे या वाक्याचा वाक्यात उपयोग करा. पहा, राम आणि श्याम या दोन्ही भावामध्ये जमीन आसमानाचा फरक होता अशा पद्धतीचा या वाक्यात उपयोग या वाक्प्रचाराचा करता येईल. त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर सुमारे 200 ते 250 शब्दात निबंध लिहायचा होता. पहा, उत्साहाचा झरा माझी आई, माझा आवडता ऋतू, मी रस्ता बोलतोय, आंतरजाल इंटरनेट, शाप की वरदान आणि शाळा बंद पडल्या तर या पाचपैकी आपल्याला एका विषयावरती काय करायचं होता, 200 ते 250 शब्दात निबंध लिहायचा होता. अशा पद्धतीचा हा इयत्ता 12वीचा बोर्डाचा फायनलचा पेपर आपण या ठिकाणी त्याची जी प्रमुख महत्त्वाची उत्तरं आहेत ती महत्त्वाची उत्तरं हे पाहिलेली आहेत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.